नाना नाना लक्षात घ्या, मोठा वस्ताद यंदाच्या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानातील महाराष्ट्र हिंद केसरीचा मानकरी झाला आणि त्याच्या तालमीतला पट्टा आता छोटा कॉकटेल आम्हाला असं वाटतंय पुढच्या सीझनच्या पुसेगावच्या मैदानामध्ये हिंद केसरी किताब पटकवलेला या ठिकाणी दिसणार, कारण वस्तू तशी आहे.
नाना, काय सांगाल?
काय नाही, आता आपल्या मनासारखं पळालं वासरू.
काय नाव आहे याचं?
नाव ह्याचं लक्ष ठेवलं होतं आम्ही पहिलं, पण आम्ही बेलकेवाडीला मैदानाला गेलतो बोरला, तिथं गट काढला.
बर. बर. हां.
सीमे काढल्यानंतर आपले समालोचक आहेत मयूर तळेकर,
हां.
त्यांनी म्हणले हे वासरू पिंटू शेट मोडकांचं आहे वडकींचं. पण ते लहानपणीपासूनच आपल्याकडे एक 5-6 महिने झालं, जसं घेतलं तसं बारीक असतानाच आपल्यापासून आहे.
बर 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 बर. हां हां.
तर त्यांनी मग ते पळताना म्हणले आले हे तो तुमच्या त्या कॉकटेल सारखाच पळतोय. मग मग त्यांनी ते छोटा कॉकटेल सुंदर उपर छोटा कॉकटेल नाव ठेवलं.
मित्र, सुंदर उर्फ छोटा कॉकटेल आहे हा आणि पहिल्या याचं नाव लक्ष होतं आणि प्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर विंग यांनी ह्याचं नाव पाडलेलं आहे छोटा कॉकटेल आणि तो पण सुंदर पळतो.
लक्ष होतं छोटा कॉकटेल.
नाना, ह्याच्याविषयी काय सांगाल? ह्यानं कुठल्या मैदानामध्ये एक नंबर केलाय?
ह्याचं काय झालं, पहिलं मैदान आम्ही केलं ह्याचं उरुळी कांचनचं, तिथं पण चांगल्या गाड्यात पळाला, गट काढला होता, सीमेला काय नाही बसली.
हां हां.
आणि नंतर दुसरं मैदान केलं आम्ही बोर बसलं बेलकेवाडीचं, तर तिथं ते जांभूळवाडीकरांचा नाग्या होता याच्याबरोबर ती, आणि गट काढला, सीमी काढला आणि एक नंबरच केला तिथं पण फायनलला एक नंबर केला.
बर बर बर. फायनलला किती गाड्यांमध्ये एक नंबर केला?
तिथं 370 गाड्या होत्या टोटल नोंद झाली ती,
370 गाड्यांमध्ये एक आदत एक बैल मैदानात मित्रांनो या छोट्या कॉकटेलनी नंबर केला होता.
एक नंबर केला होता.
आणि पिंटू शेटबद्दल काय सांगाल?
पिंटू शेट म्हणजे ते काय राजा माणूस आहे, त्यांच्याबद्दल काय तवा सगळ्यांनाच माहिती आहे.
हां हां
आणि त्यांचा विश्वास आहे आपल्यावर पण, आणि वासरू पण पळते म्हणजे नाही का, त्यांनी पण तेवढे हे केले.
हां. बर बर.
आणि तेच काय म्हणजे त्यांच्याबद्दल काय जास्त एक नंबर माणूस आहे.
हां. कुठली खरेदी? कुठली खरेदी?
ही खरेदी अजून पिंटू शेटने बी मला सांगितलं नाही कुठून आणले आणि किंमत किती ती पण सांगितली नाही.
बर.
डायरेक्ट आणून 6 महिन्यापूर्वी माझ्याकडे सोडलं होतं आणि तेव्हापासून आपल्याकडे ते वासरू.
हां
नंतर एक महिनाभर चाळीसगावला एक ते जितू म्हणून आहेत, जितूचे कासोदाचे, त्यांच्याकडे एक महिनाभर पाठवलं होतं ट्रेनिंगसाठी.
हां हां.
हा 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 आपण पण फेरं काढलं होतं, पण त्यांनी चांगल्या हा ट्रेनिंग दिलं, चांगलं त्यांनी ट्रेनिंग दिलं.
ट्रेनिंगसाठी त्यांनी ट्रेनिंग देऊन तुमच्याकडे आणलं, पण त्याला शिकवायची गरजच नाही असं ट्रेनिंग दिलंय काय मित्रांनो? त्याला शिकवायची गरज नाही असं ट्रेनिंग दिलंय. तर अतिशय सुंदर पळाला. आज पहिरेकरी कोण होतं?
आज पैरेकरी ह्यांचा शंभू होता सत्तारबाई सय्यद आणि सरपंच आहेत वडकींचे संतोष मोडक, त्यांचा शंभू, छोटा शंभू त्याच्याबरोबर होता.
हां, संतोष भाऊ मोडक. हां, छोटा शंभू त्याच्याबरोबर पळाला. किती गटात पळाला?
गट 34व्या गटात पळालो आणि 34व्या गटात 3 नंबर तासा पळालो आणि 6व्या सेमीत आज 5 नंबर तासा पळालो.
तास किती होतं? बर. बर बर आणि आज काय क्वार्टर फायनलला पात्र राहिला का?
आणि क्वार्टर फायनलला राहिली.
हां,
समाधान एवढंच आहे की चांगल्या गाडीत पळून क्वार्टर फायनलला राहिली, त्यामुळे समाधान आहे.
आणि म्हणजे गुलालात राहतोय. जसं म्हणतात लहान बाळाचे पाय पाळण्यातच दिसतात, तसं ह्या आदतचं पाय आत्ता दिसायला लागलाय, पळ पण कळू लागलाय.
गोलालाच राहतोय. हा, दिसायला दिसायला लागलं. हां,
आणि आणि विशेष म्हणजे दादा, ज्या दिवशी बोरमध्ये एक नंबर केला त्यावेळेस कुठल्या गटात पळाला होता तो?
त्यावेळेस 26 नंबर गटात पळालो होतो आणि दुसऱ्या सेमीत 2 नंबर तासाव आणि 26
बरं बरं. आणि नाव नाव काय होतं त्या मैदानाचं?
ते बेलकेवाडी केसरी यात्रेचं मैदान होतं त्यांचं.
यात्रेचं मैदान होतं, जुनं पारंपरिक. मित्रांनो, त्यावेळेस आपण बाहेर होतो, नाही तर निश्चित मुलाखत झाली असती. नानांना मी बरेच दिवस झाला म्हणत होतो की मला छोट्या कॉकटेलची मुलाखत घ्यायची, ते म्हणले आज मैदानात येणार आहे, मग घेतलेली आहे मुलाखत मित्रांनो. कारण की तो पण सुंदर असा पळतो आणि सेम कॉकटेल सारखाच तो पण आता पळायला लागलेला आहे. आणि आज सगळ्यात जास्त चर्चा काय झाली, आपले प्रसिद्ध समालोचक प्रवीण घाटे यांनी एक पुकार दिला, त्या पुकाराविषयी सांगा.
हा, आता पुकार तर त्यांनी हिंद केसरीचं दिलाय. स्वप्न तर हिंद केसरीचं प्रत्येक बैलगाडा मालकाचं असतंच, त्यात काय वेगळं नाही.
बरं बरं. काय म्हणले, काय काय पुकार?
भावी हिंद केसरी ह्या वर्षीचा हिंद केसरीचा मानकरी होईल म्हणून.
बरं बरं.
पण बघू आता, त्यांच्या मनात आहे, सगळ्यांच्या मनात आहे आणि देवाच्या मनात असलं तर 100% होईल.
100% होईल. बरं बरं. मित्रांनो, निश्चितच चांगल्या भावनेने आपण सगळी कार्य केली तर आपल्याला देव हा नेहमीच चांगलं फळ देत असतो. पिंटूशेठ मोडक म्हटलं की बैलगाडी शर्यत क्षेत्रातील दिलदार आणि राजा माणूस आहे, म्हणूनच त्यांच्या दावणीला अशी गुणवान बैल घडतायत आणि एक नंबर करतायत, चांगली धावतायत. आता पिंटूशेठ यांच्याशी काय चर्चा झाली का? घरचा साज कधी पळताना दिसेल?
घरचा बघू, पळवायचं चाललंय, झालंय. त्या दिवशी 1 नंबर केला तेव्हा चर्चा झाली, पण ह्याच महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात घरचा साज पळवायचा आहे.
हां, घरचा साज पळवायचा. बरं बरं. मित्रांनो, घरचा साज आपल्याला लवकरच पळताना दिसणार आहे. ज्यावेळेस पिंटूशेठ मैदानात असतील आणि छोटा कॉकटेल असेल त्यावेळेस पण आपण एक मुलाखत निश्चित घेऊ. नाना, आता नियोजन कोण करते याचं?
नियोजन मीच करतो.
नानाच करतात मित्रांनो नियोजन. आणि हा एक नंबरचा मानकरी आहे बोर मैदानातला, त्यामुळे आता काय पैरे करायला पण नसेल अडचण येत.
नाही अडचण काय नाही, पायऱ्याला मजा आहे ना.
हां
आता माणसं म्हणतात वायदी बेदी, पण आपल्याला काय अजूनपर्यंत कुणी वायदीच मागितली नाही.
हां
कारण आज बी त्या दिवशी पण तो नाग्या काय त्यांनी भाडं सुद्धा घेतलं नव्हतं.
हां.
तो करावागजवाल्यांनी माऊली पण दिलं, तर त्यांनी पण आपल्याला पण काय पैशाचं नाही आणि आज पण काय नाही.
बरं बरं. मग चांगली माणसं भेटतात.
हा, चांगली चांगली काय नाही, आपण चांगलं असल्यावर काय नाही, अजिबात वायदी लागत नाही.
बरं बरं. फक्त पळणारा बैल पाहिजे.
हा, पळणार ना, आपण बी चांगलीच कामं करतो की मैदानात सगळे, त्यामुळं ओळख असल्यावर काय पायऱ्याची म्हणजे लई होत नाही.
गरज. मित्रांनो, निश्चितच आता नानांच्या तालमीत आहे हा छोटा कॉकटेल निश्चितच भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं प्रसिद्ध समालोचक प्रवीण घाटे यांनी पुकार दिला आहे की एक हिंद केसरी झाला, आता हा आदत पण हिंद केसरी झाला पाहिजे, ही त्यांनी अपेक्षा बाळगलेली, निश्चितच ती पूर्ण होईल. धन्यवाद नाना.
Thank you.